तर एक महत्त्वाची बातमी सचिन वाझेनं अनिल देशमुखांवर केलेल्या गंभीर आरोपाची आहे. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा खळबळजनक आरोप सध्या जेलमध्ये असलेल्या सचिन वाझेनं केला आहे. अनिल देशमुख पैसे घ्यायचे याचे सीबीआयकडे पुरावे आहेत असंही त्यानं म्हटलंय. या संदर्भात फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचंही त्यानं सांगितलंय. तर वाझेच्या आरोपांची चौकशी करणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत असे सचिन वाझेनं आरोप केले आहेत. अनिल देशमुख त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे, सीबीआयकडे याबाबत सगळे पुरावे आहेत. मी सर्व पुरावे जमा केलेत, मी नार्को टेस्टसाठी तयार आहे. मी फडणवीसांना जे पत्र लिहिलं त्यात जयंत पाटलांचंही नाव लिहिलंय.
सारे प्रूफ है उधर, पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है.
सर, प्लीज चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No, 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 please, please,
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है.
not allowed. Please, please, please close this, please. अरे यार, please, please, please shut your camera, please.
मैंने सारे एक्सपो सारे evidence उनको दे दिए हैं.
Not allowed.
मैंने सारे Evidence मैंने दे दिए.
This is not this is not this is not going.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
ते असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.